किसी को कुछ नहीं आता, सबका वक्त आता है. किसी को कुछ नहीं आता, सबका वक्त आता है, और जिसका वक्त आता है फिर उसे सब कुछ आता है. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, तुम्ही कितीही कष्ट करा, कितीही मेहनत घ्या, जोपर्यंत तुमची वेळ येत नाही तोपर्यंत तुम्हाला आउटपुट मिळत नाही. मग याचा अर्थ असा आहे का की फक्त थांबून राहायचे, झोपून राहायचे आणि फक्त वेळ यायची वाट बघायची, अजिबात कष्ट करायचे नाही, असा त्याचा अर्थ आहे का? अजिबात नाही. तुम्हाला कष्ट करावे लागतील, तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल, पण त्यासोबतच तुमची योग्य वेळ येत नाही तोपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागेल. योग्य वेळ आली की प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे, मनासारखी होणार आहे. एखाद्या क्वेश्चनचा आन्सर जर तुम्हाला येत जरी नखे-, नसेल आणि त्या चार ऑप्शनपैकी डोळे झाकून तुम्ही एखाद्या क्वेश्चनचा आन्सर टिक केलं तर ते देखील तुमची वेळ योग्य असेल तर त्या ठिकाणी ते आन्सर देखील बरोबर येणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला जिद्द ठेवावी लागेल, चिकाटी ठेवावी लागेल आणि थोडे पेशन्स ठेवावे लागतील. जोपर्यंत तुम्ही पेशन्स ठेवत नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळत नाही. हा काय एखादा खाऊ नाहीये की तुम्ही बाजारात गेलेत आणि पैसे दिलेत आणि विकत घेतला. यासाठी वेळ लागतो, त्या वेळेपुरतं, बरोबर ना? व्हॉटएव्हर जो काय तुमचा टाइम स्पॅन असणार आहे, दोन महिने, चार महिने, सहा महिने, तो टाइम स्पॅन तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तुमचं द्यावं लागतं, त्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी पोस्ट मिळते. नमस्कार, मी A K sir, A K engineering अकॅडमीच्या online प्लॅटफॉर्मवर परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. आता तुम्हाला एक डिसेंबरला त्या ठिकाणी पीएमसी ची एक्झाम द्यायची आहे आणि ही जी तुमची एक्झाम असणार आहे आता फक्त सात दिवस त्या ठिकाणी शिल्लक असणार आहेत. या सात दिवसामध्ये तुम्हाला, अ, कोणत्या गोष्टी करायच्यात, कोणत्या गोष्टी करायच्या नाही याबद्दल फक्त मी तुम्हाला पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करणार आहे. अ, जास्त काही तुम्ही एक्सपेक्ट करू नका, पण नक्कीच हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स त्या ठिकाणी बूस्ट होणार आहे. चला सुरू करतोय आपण आपलं इंटरेस्टिंग सेशन. आता कोणत्या गोष्टी करायच्या नाही हे फार इम्पॉर्टंट आहे. शेवटचे सात दिवस बाकी आहेत आणि आता कोणत्या गोष्टी नाही करायच्या ह्या सगळ्यात इम्पॉर्टंट आहेत. सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे कम्पेअरिंग विथ अदर्स. भरपूर वेळा विद्यार्थी काय करतो, लायब्ररीमध्ये बसलेला असतो आणि भरपूर वेळा भरपूर, अ, अ, व्हिडिओमध्ये देखील मी ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, परत एकदा या ठिकाणी रिपीट करतो. भरपूर वेळा विद्यार्थी काय करतो, शेजारी कोणतरी बसलेला आहे आणि मग सपोज तो स्ट्रेंथ ऑफ मटेरियल हा सब्जेक्ट करतो आणि यांनी स्ट्रेंथ ऑफ मटेरियल अजून सुरुवातच केलेली नसते, यांनी पेपर टूचा तुमचा जो, अ, पार्ट टू आहे, अ, जे नॉन स्ट्रक्चरल सब्जेक्ट आहे यांनी हे कंप्लीट केलेले असतात, पण त्याला वाटतं की अरे यांनी जर सॉम घेऊन बसलाय आणि हा जर माझा झालेलाच नाहीये, तो त्याच्याशी काय करतो, कम्पेअर करतो. कम्पॅरिझन अजिबात करायचं नाही. तो जो व्यक्ती आहे, तो जो अभ्यास करत आहे तो त्याच्या लेव्हलवर करत आहे, त्याने त्याच्यासाठी कष्ट घेतलेले आहेत, पाच महिने सहा महिने त्यांनी कष्ट घेतलेले आहेत. ज्यावेळेला तुम्ही त्याचे एवढे कष्ट घेणार आहात नक्कीच तुम्ही त्याच्या एवढं किंवा त्याच्यापेक्षा जास्त देखील लेवलला तुम्ही पोहोचू शकता. त्यासाठी आत्ता कंपॅरिझन करण्याची वेळ नाही. कंपॅरिझन जर करायचंच असेल तर एक्झामच्या आधी सहा महिन्यापासून कंपॅरिझन केलं पाहिजे की हा आठ तास बसतोय तर मला देखील आठ तास बसणं आहे, मी दोनच तास अभ्यास करतो, तो आठ तास अभ्यास करतो आणि मग मी त्याच्याशी कंपेअर करतो, हे अजिबात चुकीचं आहे. आणि आता याच्या आधी जरी जरी तुम्ही दोन तास अभ्यास केला, त्यांनी दहा तास अभ्यास केलाय, तर आता ते कंपॅरिझन करायची वेळ नाही. आता फक्त तुम्हाला जो काही वेळ तुमच्याकडे शिल्लक आहे त्यामध्ये प्रामाणिकपणे तुमचे कष्ट त्या ठिकाणी घ्यायचे आहे, तुमचं हंड्रेड पर्सेंट तुम्हाला घ्यायचं आहे. सो अजिबात कंपेअर करायचं नाही. पॉईंट नंबर एक. पॉईंट नंबर दोन, रिलायिंग ऑन लक. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं तुमची वेळेची योग्य वेळ येण्याची वाट बघा, बरोबर ना. याचा अर्थ असा नाही की लकवर डिपेंड राहा, तुम्हाला त्यासोबत कष्ट करायचे आहेत. कष्ट जर केले तरच तुम्हाला त्या ठिकाणी फळ भेटणार आहे. मग हे सात दिवसामध्ये मी काही करत नाही, आता एक्झाम मध्ये जे होईल ते होईल, मी हा टॉपिक करतच नाही असं नाही. जेवढा वेळ वेळ शिल्लक आहे तेवढ्या वेळामध्ये जेवढं शक्य आहे तेवढं करून जा. हंड्रेड पर्सेंट लकवर त्या ठिकाणी डिपेंड राहू नका, असं कधीही होत नाही. लक हा फॅक्टर असतो पण हंड्रेड पर्सेंट कधीच नसतो. सो तुम्हाला नाईन्टी पर्सेंट तुमची मेहनत आहे, टेन पर्सेंट आपण म्हणू शकतो की त्या ठिकाणी लकवर देखील डिपेंड असणार आहे. ठीक आहे, सो लकवर डिपेंड राहायचं नाही, जेवढं शक्य आहे तेवढं पेपरला जाईपर्यंत तुम्हाला अभ्यास करत राहायचं आहे. तिसरी गोष्ट, अवॉइड लेट नाईट स्टडी. आता किती नाही म्हटलं तर हे होणार आहे, ठीक आहे. तुम्ही रात्री जागणार आहात, बारा एक पर्यंत जागणार आहात, पण जेवढं शक्य आहे तेवढं अवॉइड करा. मॅक्झिमम वेळ तुम्ही दिवसा लवकर उठत असाल, पहाटे तीन चार पाच सहा वाजता, बरोबर ना, त्या वेळेमध्ये उठा आणि रात्री बारा पर्यंत झोपायचा प्रयत्न करा. पण इन केस जर तुम्हाला रात्री जागायची सवय असेल तर त्या केसमध्ये कमीत कमी तुमचे पुढचे सहा ते सात तास तुमची झोप होणं गरजेचं आहे. आता शेवटचे आठ दहा दिवस राहिलेत म्हणून मी फक्त ही गोष्ट सांगतोय, ठीक आहे. अदरवाईज तुम्ही बाराला त्या ठिकाणी झोपलंच पाहिजे, बरोबर. आणि सकाळी सहा सातला जरी तुम्ही उठलात तरी देखील तुमचा व्यवस्थितपणे इफेक्टिव्ह अभ्यास होतो. बाकीचा जो तुमचा टाइम स्पॅन आहे, जेवणासाठीची जी वेळ आहे किंवा तुमचा कुठे तुम्ही चहा प्यायला जाताय तो जी तुमची वेळ आहे, कुणासोबत जास्त वेळ बोलताय ती जी वेळ आहे ती तुम्ही कट डाऊन करू शकता, तुमचा अभ्यासाचा वेळ त्या ठिकाणी वाढवू शकता. झोप कमी करायची नाही, ते पुढे देखील मी सांगितलेलं आहे. इथे हा जो पॉईंट आहे तुमचा पुढे जाऊन तो सांगतो, ठीक आहे. हा चार नंबरचा जो पॉईंट आहे स्किपिंग मील्स. आता म्हणजे काय, मी नाश्ता केलाच नाही, मग आता मी डायरेक्ट जेवण करतो दुपारचं, किंवा मी नाश्ता केला दुपारचं जेवण करत नाही, डायरेक्ट रात्रीचं करतो, असं करायचं नाही. याने होणार काय आहे, शेवटचे आठ दिवस राहिले, सात दिवस राहिले, तुम्ही सात दिवस कंटिन्यू ही प्रोसेस केली तर तुमच्या शरीरामध्ये जे घटक गरजेचे आहेत ते तुम्हाला शरीराला मिळणार नाही आणि एक्झामच्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी आजारी पडू शकता. त्यामुळे तुम्हाला तीन वेळचा सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आणि चार पाच वाजता थोडाफार नाश्ता तुम्हाला सवय असेल तर ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. तुमचं जे डेली डेली शेड्यूल आहे, जेवणाचं जे काही तुमचं डेली शेड्यूल आहे ते आता चेंज करायचं नाही. आणि तुम्हाला वाढवता येत असेल, चांगलं काही पदार्थ खाण्याचे वाढवता येत असेल तर तुम्ही ते वाढवू शकता. आणि लास्ट पॉईंट इथे असणार आहे ओव्हरलोडिंग ऑन न्यू मटेरियल म्हणजे आता एके सरांनी सांगितलं की आता ही नोट्स आहे आणि आता तुम्ही वाचा, याच्यातलं तुम्हाला भेटेल. आता असं करायचं नाही, ठीक आहे. आता तुम्ही जे केलेलं आहे तेच तुम्हाला करायचं आहे, ओके. आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठी नाहीये की ज्यांचा अभ्यास झालेला आहे, समजतंय ना. हा व्हिडिओ सगळ्यांसाठी, ज्यांचा अभ्यास झाला त्यांच्यासाठी आहे. पण मी जे सांगतोय हे प्रत्येकाने अप्लाय केलं पाहिजे असं नाही. तुमच्या पद्धतीने जर तुमचं व्यवस्थित चाललंय तर तेच फॉलो करा. मी सांगितलं म्हणून आता वेगळं काहीतरी करायचं असं करायचं नाही. आणि नवीन मटेरियलवर आता जास्त फोकस ठेवायचा नाही. आता तुमच्याकडे जे आहे त्याला व्यवस्थितपणे तुम्हाला रिव्हाइज करायचं आहे. त्याच्यावर मॅक्झिमम एमसीक्यू तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत आणि मॉक टेस्ट त्या ठिकाणी द्यायचे आहेत. पुढच्या स्लाइडवर या ठिकाणी मी सांगणारच आहे, ठीक आहे. सो शेवटचे किती दिवस शिल्लक आहेत? सात दिवस शिल्लक आहेत. कमीत कमी दहा ते बारा तास तुमचा हा अभ्यास झालाच पाहिजे. शेवटच्या सात दिवसामध्ये तुम्हाला दोन मॉक टेस्ट द्यायच्या म्हणजे द्यायच्या. भरपूर वेळा मी विद्यार्थी बघतो, मला भेटायला येत असतात, तर ते सांगतात की सर मी मॉक टेस्ट दिलं नाही. अरे मग तुमचं सिलेक्शन होणार कसं? एक्झामला जाण्याच्या आधी ते शंभर प्रश्न तुम्ही कसे सोडवले पाहिजे, त्या शंभर प्रश्नाची प्रॅक्टिस तुमची आधीच झाली पाहिजे. कमीत कमी ह्या दोन मॉक टेस्ट तुम्ही दिल्याच पाहिजे. एके इंजिनिअरिंग अकॅडमीच्या टेलिग्राम आपल्या युट्यूब याच्यावर जा, ऍप्लिकेशनवर जा, तिथे दोन मॉक टेस्ट फक्त एकोणपन्नास रुपयात अवेलेबल आहे आणि ॲज पर एक्झाम पॅटर्न, ठीक आहे. ह्या दोन मॉक टेस्ट प्रत्येकाने द्यायच्या म्हणजे द्यायच्या. आणि दिवसातून पंधरा मिनिट थोडं मेडिटेशन करा. ह्या दिवसामध्ये काय होतं, स्ट्रेस येतो, एन्झायटी होते, टेन्शन येतं, भरपूर गोष्टी घडतात. सो पंधरा मिनिट फक्त मेडिटेशन करा, सहा तास व्यवस्थितपणे झोप तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. एवढ्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. टेस्ट सिरीज कुठे मिळणार आहे तुम्हाला? एके इंजिनिअरिंग अकॅडमीचं ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. त्यावर पीएमसीच्या ॲज पर एक्झाम पॅटर्न दोन टेस्ट त्या ठिकाणी mock test, full mock test त्या ठिकाणी अपलोड केलेले आहे. नक्की त्याचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यासोबत नॉन टेक्निकलच्या देखील तुम्ही ऍप्लिकेशनवर गेले तर मॉक टेस्ट त्या ठिकाणी, मॉक टेस्ट म्हणतो पंचवीस पंचवीस प्रश्नाच्या non technical Marathi, English, G S, G K, reasoning aptitude त्याच्या टेस्ट देखील अपलोड केलेले आहे. त्या देखील तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थितपणे करायच्या आहेत, ठीक आहे. आता दोन मिनिटात फक्त सांगतो, सगळ्यांना माहितीच आहे, मराठी पंधरा प्रश्न, इंग्लिश पंधरा प्रश्न, जी एस जी के पंधरा प्रश्न, रिझनिंग ॲप्टिट्यूड पंधरा प्रश्न आणि तुमचे टेक्निकलचे चाळीस प्रश्न, असे टोटल शंभर प्रश्न दोनशे मार्क्ससाठी एकशे वीस मिनिटाचा वेळ त्या ठिकाणी असणार आहे, ठीक आहे. निगेटिव्ह मार्किंग असेल का? निगेटिव्ह मार्किंग नसेल. सेक्शनल टायमिंग जसं भूमी अभिलेखमध्ये होता तो आता असेल का? नाही. आणि प्रत्येक प्रश्नासाठी पाच ऑप्शन्स तुम्हाला त्या ठिकाणी असणार आहे. आता टेक्निकल कशातून करायचं? आता तुम्ही जे केलंय ते तुम्हाला वाचायचं आहे, पण ज्यांनी अजिबात काही केलं नाही त्यांच्यासाठी फक्त सांगतो. आता केलेलंच नाहीये काही, मग आता काय करायचं शेवटच्या सात दिवसामध्ये? तर स्वामचे तुम्ही फ्री व्हिडिओ त्या ठिकाणी एके इंजिनिअरिंग अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवरून पाहू शकता. टॉसचा एक युट्यूबवर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, सुंदर असा व्हिडिओ दीड तासाचा आहे. काही नाही केलं तर ऍटलिस्ट तेवढं तरी तुम्हाला त्या ठिकाणी करून जायचं आहे.
फ्लुइड मेकॅनिक्स आणि हायड्रोलिक मशीनचा देखील एक वन शॉट तीन ते साडेतीन तासाचा एक मी व्हिडिओ त्या ठिकाणी घेतलेला आहे. मॅक्झिमम क्वेश्चन तुम्हाला त्याच्यातूनच आलेले दिसतील, एवढं तरी ऍटलिस्ट करा. आणि बाकीचे जे टेक्निकलचे सब्जेक्ट आहे एमसीक्यू तुम्ही त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता किंवा आपल्या कोर्समध्ये पीवायक्यूज देखील आपण घेतलेले आहेत, तेवढे फक्त आता बघून तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे. एके अकॅडमीचा जो पुस्तक आहे, बरोबर, एकेचा ठोकळा, भरपूर विद्यार्थ्यांनी म्हणजे जेवढे सिरियसली प्रिपेअरिंग स्टुडंट आहेत, तीन हजार चार हजार विद्यार्थी जे सिरियसली अभ्यास करतात, प्रत्येकाकडे तुम्हाला हे पुस्तक दिसेल. लायब्ररीमध्ये जा, कुठेही जा, तुम्हाला हे पुस्तक दिसणार म्हणजे दिसणार. ठीक आहे. यामध्ये आपण नॉन टेक्निकलचा सगळा पार्ट कव्हर केलेला आहे. मग आता पीएमसी तुम्ही देताय, मग आता पीएमसी साठी तुम्हाला आता लगेच यूज होईल का नाही, पण तुम्ही त्या व्हिडिओमधून आता काही टॉपिक कव्हर करू शकता. पुस्तक यायला थोडा वेळ लागेल, त्यामुळे तुम्ही आता व्हिडिओ, बरोबर ना, व्हिडिओचा त्या ठिकाणी यूज करू शकता. पण पुढे आगामी काळात जे एक्झाम येणार असेल, एमजीपी असेल, डब्ल्यू आर डी असेल, पीडब्ल्यू डी असेल, डब्ल्यू सी डी असेल, सगळ्या एक्झामसाठी तुम्हाला हे पुस्तक युजफुल ठरणार आहे. हंड्रेड पर्सेंट प्रत्येक सिरियसली प्रिपेअर करणाऱ्या विद्यार्थ्यांनी हे पुस्तक घेतलंच पाहिजे. हंड्रेड पर्सेंट त्याच्यामध्ये Marathi, English, G S, G K, reasoning, aptitude सगळं एकाच पुस्तकामध्ये आहे. जवळपास नऊशे पानांचं हे पुस्तक असणार आहे. फक्त तेराशे वीस रुपयामध्ये तुम्हाला पुस्तक आणि व्हिडिओ कोर्स, त्याच्यावर देखील वीस टक्के डिस्काउंट आहे, म्हणजे हजार अकराशे मध्ये तुम्हाला घरपोच हे पुस्तक मिळणार आहे आणि व्हिडिओ कोर्स देखील मिळणार आहे. प्रत्येक सिरियसली प्रिपेअर करणाऱ्या विद्यार्थ्याकडे हे असलंच पाहिजे. ठीक आहे. ॲप्टिट्यूड, आता फार मोठा प्रश्न आहे की सर पीएमसी ला ॲप्टिट्यूड विचारतील का? आता एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या, मागच्या आता त्यांनी जे काही डॉक्युमेंट त्या ठिकाणी दिलेलं आहे त्याच्यामध्ये रिझनिंगचेच प्रश्न दिसतात. भरपूर विद्यार्थ्यांचा तो डाऊट असेल की सर याच्यात फक्त रिझनिंगचे चार प्रश्न दिसतात, ॲप्टिट्यूड येईल का नाही. मागच्या वेळेला मागच्या वेळेला ज्या वेळेला पीएमसीची एक्झाम झाली त्यावेळेला ॲप्टिट्यूडचे काही प्रश्न होते. मग आता पूर्ण रिस्क न घेता ॲटलिस्ट एके इंजिनिअरिंग अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर जायचे, दोन तासाचा एक व्हिडिओ मी त्या ठिकाणी टाकलेला आहे, फक्त दोन तासाचा आहे, दोन तासाचा हा व्हिडिओ आहे. हा दोन तासाचा व्हिडिओ बघा, या व्यतिरिक्त तुम्हाला परत काहीही पाहायची गरज पडणार नाही. तुम्ही केलेलं असू द्या, तुम्ही केलेलं नसू द्या, फक्त हा दोन तासाचा व्हिडिओ बघा. जर आलं तर पीएमसी एक्झाम मध्ये फायदा होईल, जरी नाही आलं तर बाकीच्या एक्झाम मध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. ठीक आहे. सो येईल का नाही हे शंभर टक्के कुणीही सांगू शकणार नाही, पण मागच्या वेळेला पीएमसी मध्ये ॲप्टिट्यूडचे काही क्वेश्चन होते. सो व्हॉटएव्हर दोन तीन क्वेश्चन जरी आले तर हा व्हिडिओ तुम्ही एकदा बघा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट त्याचा फायदा झालेला दिसेल. रिझनिंगचे एवढे जे टॉपिक आहेत हे तुम्हाला करायचे आहेत, कुठे मिळतील? आपली जे काही एके इंजिनिअरिंग अकॅडमीचं ऍप्लिकेशन आहे, बरोबर ना, त्याच्या व्हिडिओ कोर्समध्ये देखील आपण हे टॉपिक घेतलेले आहेत. ऍटलीस्ट याचे इनिशियली दोन तीन व्हिडिओ देखील तुम्हाला प्रत्येक टॉपिकचे दोन तीन दोन तीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत आणि मॅक्झिमम टेस्ट तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. त्या कुठे असणार आहेत? त्या आपल्या एके इंजिनिअरिंग अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवर एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला पस्तीस पस्तीस टेस्ट त्या ठिकाणी अवेलेबल करून दिलेले आहे. Marathi, English, G S, G K, reasoning, aptitude. शेवटच्या दिवसात तुम्हाला आता ते जरी सॉल्व्ह केले, आता हे टॉपिक एवढं करायला वेळ नाहीये तुमच्याकडे, पण ऍटलिस्ट तुम्ही ते जे टॉपिक आहे ते तुम्ही टेस्टमधून त्या ठिकाणी कव्हर करू शकता. ठीक आहे, जी एच ठीक आहे, ही टेस्ट सिरीज आहे, याबद्दल मी बोलत होतो. एके इंजिनिअरिंग अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवर तुम्हाला ही नॉन टेक्निकलची टेस्ट सिरीज दिसेल. ठीक आहे, जी एच जी के बद्दल जर बोलायचं म्हटलं तर याची देखील तुम्ही मॅक्झिमम टेस्ट द्या. ऑलरेडी त्या टेस्टमध्ये सगळं आपण इन्क्लूड केलेलं आहे. करंट अफेअर मागच्या तीन महिन्याचं करावं लागेल, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर पंचवीस पर्यंत. नोव्हेंबर पंचवीस पर्यंत आम्ही प्रयत्न करतोय. मी हंड्रेड पर्सेंट शुअर सांगत नाही की करंट अफेअर येईल की नाही, पण पंचवीस तारखेपर्यंतचा करंट अफेअर बनवायचा आमचा प्लॅन आहे, तसे प्रयत्न सुरू आहे. पण ते प्रोसेस फार मोठी आहे, तुम्हाला सगळे पेपर वाचावे लागतात, त्याच्या नोट्स बनवावे लागतात, त्यानंतर त्याला एडिट करावं लागतं, त्याच्यानंतर त्याचे व्हिडिओ घ्यावे लागतात. ही सगळी लॉंग प्रोसेस आहे, ती तेवढ्या वेळेत होईल का नाही याची आता शाश्वती देता येत नाही, पण आमचा प्रयत्न चालू आहे, एवढी फक्त मी आयडिया तुम्हाला देऊन ठेवेल. ठीक आहे, त्यानंतर पुणे जीएस साठी युट्यूबवर जायचे, एके इंजिनिअरिंग अकॅडमीच्या युट्यूबवर जायचे, दोन व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, तेवढे तरी ऍटलीस्ट तुम्हाला पाहायचे आहे. बुकमध्ये संकीर्ण जीएस जीके आहे तेवढं वाचायचं आहे, आणि इतिहास पूर्ण वाचता जरी आलं नाही तर ऍटलीस्ट समाज सुधारक तुम्हाला पाहायचे आहेत. मराठी आणि इंग्लिशसाठी देखील मॅक्झिमम आपल्या युट्यूब चॅनलवर जा, तिथे काही व्हिडिओ आपण टाकलेले आहेत भूमी अभिलेखसाठी, ते देखील I B P एसनेच ती एक्झाम घेतली होती, तेच व्हिडिओ तुम्हाला पीएमसी साठी देखील कामात येणार आहे. आणि शब्दसंग्रह आपल्या पुस्तकामधून तुम्ही वाचू शकता. ठीक आहे, हा ऑल इन वन बॅच आहे, सगळ्या एक्झाम एकाच बॅचमध्ये तुम्हाला सगळं मिळेल. पीएमसी असेल, एमजीपी असेल, W R D, Z P, P W D, B M C, P M C सगळ्या एक्झामसाठी एकच बॅच आहे तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. यामध्ये टेक्निकल, नॉन टेक्निकल सगळे असेल. नॉन टेक्निकलचं हे पुस्तक देखील तुम्हाला घरपोच मिळणार आहे, टेक्निकलच्या पीडीएफ नोट्स देखील मिळणार आहे आणि टेक्निकल नॉन टेक्निकल दोघांचेही त्यामध्ये व्हिडिओज देखील असणार आहेत, टेस्ट सिरीज देखील याच्यामध्ये असणार आहे. हा कोर्स तुम्ही त्या ठिकाणी परचेस करू शकता. ठीक आहे, या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही डाऊट असेल तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट त्या ठिकाणी करू शकता. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you so much.